Wadgaon Sheri मतदारसंघासाठी Mahayuti मध्ये आता रस्सीखेच होत असल्याचं पाहायला मिळतंय. Wadgaon Sheri भाजपाकडे असावा, जगदीश मुळीक यांनी ही मागणी केलेली आहे. तर Wadgaon Sheri मतदारसंघावर शिवसेनेनंही दावा केलेला आहे. त्यामुळे आता या दावेदारीवरून Mahayuti मध्ये इथं रस्सीखेच निर्माण होणार असं दिसतंय.
काही दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये वडगाव शेरीचा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे असला पाहिजे अशी सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि लोकांची देखील मागणी आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्यातून वडगाव शेरीमध्ये वडगाव भाजपचं संघटन अत्यंत चांगलं आहे, कार्यकर्त्यांचं नेटवर्क मोठं आहे, इथल्या लोकांमध्ये विकास कामं केल्यामुळं चांगली भावना आहे. ही भावना लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी वारंवार बोलून देखील दाखवली आहे.
वडगाव शेरीमध्ये हा आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे. तिथे शिवसेना पक्षाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. शिवसेनेचे नगरसेवक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि Wadgaon Sheri हा आमचा तसा बालेकिल्ला शिवसेना आणि Wadgaon Sheri त्यासाठी दावा केलेला आहे.
महाविकास आघाडीतले किती, म्हणजे कुठल्या पक्षाचे, काँग्रेस, राष्ट्रवादी का शिवसेना?
तिन्ही पक्षाचे अनेक माजी नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसते.
दरम्यान Wadgaon Sheri मतदारसंघामध्ये कशा प्रकारे Mahayuti मध्ये रस्सीखेच पाहायला मिळणार, काय तिथलं सध्याचं समीकरण आहे, त्या संदर्भातला तपशील पाहूयात. Wadgaon Sheri मतदारसंघासाठी Mahayuti मध्ये रस्सीखेच पाहायला मिळतीये. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे वडगाव शेरीचे विद्यमान आमदार आहेत. भाजपाचे जगदीश मुळीक वडगाव शेरीचे माजी आमदार आहेत. पुणे लोकसभेसाठी जगदीश मुळीक इच्छुक होते. भाजपाकडून त्यांना आमदारकीच्या तयारीची सूचना देण्यात आली. राष्ट्रवादी Mahayuti मध्ये आल्यामुळे जगदीश मुळीक यांची अडचण झाली.